नमस्कार. आज आपण बारामती तालुक्यामध्ये मोरगाव या गावी आलेलो आहोत. तर मोरगावला मयुरेश्वर अष्टविनायकपैकी एक तीर्थक्षेत्र महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आपल्यासोबत मयुरेश्वर मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत. आपण मयुरेश्वर मंदिराबद्दल पुजाऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात.
मंगलमूर्ती मोरया ह्या क्षेत्रामध्ये हे भूस्वानंद क्षेत्र बोलतात. तुम्ही सगळ्यांनी सकाळी उठल्यानंतर किंवा आपल्या आजूबाजूचे पाहुणे आले की आपण रामराम बोलतो. पण या मोरगावमध्ये फोनवरनं किंवा कधी कोणी आला समोरनं की त्याला मोरया असं म्हणतात किंवा मोरया म्हणतात. हे सर्वाद्य क्षेत्र आहे. अष्टविनायकाची सुरुवात मोरगावपासून सुरुवात करतात आणि पूर्ण अष्टविनायक करून आल्यानंतर शेवट परत मोरगावला केला जातो, अशी परिक्रमा आहे. ह्या क्षेत्रामध्ये भाद्रपद माघी उत्सव असतो आणि उत्सवाचं सगळ्यात दसरा हा सगळ्यात मोठा सण असतो. ह्या दसऱ्याच्या निमित्ताने आमच्या इथे मानाच्या 5 तोफा आहेत. क्षेत्रामध्ये दसरा हा सगळ्यात मोठा सण असतो. घरोघरी शोभेची दारू केली जाते आणि त्या दसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्री 8:30 वाजता श्री मयुरेश्वराची राजेशाही थाटीप्रमाण राजेशाही थाट असतो, त्याप्रमाणे तोफा, गोंधळे, नगारे, सैनिक जसे असतात त्याप्रमाणे सगळे तयार होऊन प्रत्येकजण आपली सेवा करण्यासाठी ह्या क्षेत्रामध्ये येत असतो. अष्टविनायकामध्ये सुरुवात केल्यानंतर ह्याप्रमाणे मोरगाव आहे, त्याप्रमाणे मोरगावची परिक्रमा पूर्ण करून मोरगावला येऊन अष्टविनायक शास्त्रोक्त करून केलं तर त्याचं फळ प्राप्त होतं, अशी इथला महिमा आहे.
मोरगाव या गावाबद्दल आपण काय माहिती सांगाल किंवा मोरगावचं महात्म्य काय आहे?
संघाची या मोरगावमध्ये भरपूर मोर असायचे, पण तशी आख्यायिका नाही आहे. ह्या मोऱ्याचं मोरगाव हे नाव मोऱ्याच्या नावाप्रमाणे झालेलं आहे. ह्या मोऱ्याने सिंधुसुराचा वध करून सिंधुसुराचा वध केला आणि इथं मोर्याची पंचदेवाने तपश्चर्या केल्यानंतर ते भूमीतून प्रगट झाले म्हणून त्यांना भूस्वानंद असे म्हणतात आणि भरपूर मोर होते म्हणून त्यांना मोर्या असे बोलतात. तसं मयुरेश्वरही बोलतात, भूस्वानंद म्हणतात. असे गणेशाचे पाचही अवतार आहेत. त्यातला हा मयुरेश्वर हा मुद्गल पुराणामध्ये 6व्या आणि 7व्या खंडामध्ये याचं वर्णन दिलेलं आहे.
आपण मयुरेश्वर मंदिरामध्ये वर्षभरामध्ये आपण कशा प्रकारे आपला उपक्रम असतो की आपण कोणकोणते उपक्रम वर्षभरामध्ये आपण मंदिर संस्थानामार्फत राबवत असता?
पहाटे सकाळी गुरुपूजाऱ्यांची 5 वाजता पूजा होते. 6 वाजता सकाळी ढेऱ्यांची पूजा होते. 12 वाजता देवस्थानची पूजा होते. दुपारी 4 वाजता परत गुरुपुजाऱ्यांची पूजा होते आणि संध्याकाळी 8 वाजता आरती होते आणि संध्याकाळी 8 वाजता आरती होते.
आपल्या या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी भक्तगण कुठून कुठून येतात त्याबद्दल काय सांगाल?
या क्षेत्रावरती सर्व प्रकारचे सर्व जाती धर्माचे लोक येतात. पण ह्या मूळ क्षेत्र असल्यामुळे मयुरेश्वर ह्या क्षेत्रावरती गणेशाची पहिली क्षेत्र म्हणून असल्यामुळे सगळं राज्यातून, देशातून, परदेशातून इथं लोक दर्शनासाठी येतात आणि मनोकामना इथं पूर्ण केली जाते. आणि म्हणून तो मनी इच्छिले मोरया देत आहे ह्या श्लोकाप्रमाणे त्याचा महिमा आहे. त्याप्रमाणे तो मोरया प्रत्येकाला प्रचिती देतो.
अष्टविनायक जे आहेत या अष्टविनायकपैकी मोरगाव हे एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. एक अष्टविनायकच्या संदर्भाने आपण काय सांगाल?
प्रमुख क्षेत्र मोरगाव म्हणजे कसं सर्वाध्य क्षेत्र की भूमीवरचं गणेशाचं पहिल्या ठिकाणी मोरगाव आहे. त्याच्यानंतर राहिलेले जे विनायक आहेत त्यांना प्रत्येक देवतेला त्यांनी पंचदेवांना आराधना करण्यासाठी पाठवलं की सिद्धटेक आहे, लेण्याद्री आहे, पाली आहे, मठ या ठिकाणी प्रत्येक देवताने जाऊन गणेशाची आराधना केली आणि त्याप्रमाणे तिथं आराधना करून पंचदेवाने तपस्या केल्यानंतर ही परिक्रमा परत मोरगावला सुरुवात करून शेवट केला जातो. ह्याला त्यासाठी मोरगाव हे सर्वाध्य क्षेत्र आहे. आणि हे नुसतं सर्वाध्य क्षेत्र नाही आहे, जेवढे गणेशाचे ठिकाण आहेत त्याच्यामध्ये मूळ ठिकाणी मोरगाव आहे. म्हणजे जसे महाराष्ट्रातले अष्टविनायक आहेत तसे विदर्भ मराठवाड्यामध्ये 11 विनायक आहेत, आठही दिशेला 8 विनायक आहेत, 21 विनायक भारतामध्ये आहेत आणि 8 दिशेचे 8 विनायक भारतातील आहेत. त्यातील मोरगाव सर्वाध्य क्षेत्र आहे. बाकीचे जेवढे गणपती तुम्हाला पुराणात भेटतील त्याचं मूळ क्षेत्र आणि सेंटर जे आहे ते मोरगाव आहे.
सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे, तर नवरात्र उत्सवानिमित्त आपण काय सांगाल?
नवरात्र उत्सव म्हटलं की मोरगावकरांची शान म्हणजे दसरा. प्रतिपदेच्या अगोदरपासूनच सगळ्यांची इच्छा आवड म्हणजे दसरा. एक तुमचं पाहुणे किंवा घरचे मंडळी तुम्हाला दिवाळी दिसणार, पण दसऱ्याला सगळे गावातले येतात, प्रत्येकाला मान आहे. दसऱ्या दिवशी इथे शोभेची दारू केली जाते आणि ते मोऱ्यासमोर उडवली जाते. ह्याच्यामध्ये पारंपरिक दसरा असतो, त्याच्यामध्ये नगर प्रदक्षिणा असते, त्याच्यामध्ये ज्या पुरातन काळातल्या तोफा आहेत त्या अजूनही त्या मोरयाच्या पालखीच्या समोर उडवल्या जातात.
मयुरेश्वर मंदिराच्या माध्यमातून आपण देशभरातल्या भक्तांना काय संदेश द्याल?
की संदेश असा आहे की तो भूस्वानंद आहे, प्रत्येकाचे मनोकामना पूर्ण करतो. ह्या क्षेत्रावरती तुमच्या इच्छा जे काही आहे ते सगळं पूर्ण करतो.